नमस्कार, राम राम. आदिवासी भावाचा तुम्हा सर्वांना सलाम. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो डोंगराची काळी मैना समजली जाणारी अर्थातच करुंदा या विषयावर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कुहू या पक्षाच्या आवाजावरून आदिवासी बांधवांना समजते की आता डोंगराची काळी मैना पिकायला सुरुवात झाली आहे. कुहू हा पक्षी आदिवासी बांधवांना करुंदा पिकली असे संकेत देण्याचे कार्य करतो. त्याचबरोबर असे निसर्गामध्ये अनेक प्राणी पक्षी आहेत की जे आदिवासी बांधवांना वेळोवेळी संकेत देण्याचे कार्य करत असतात. म्हणून पक्ष्यांचे हे आदिवासी बांधवांसाठी मोलाचे कार्य आहे. करुंदा ह्या मित्रांनो मे महिन्यामध्ये आदिवासी भागामध्ये पिकायला सुरुवात होते. त्याच्या जंगलामध्ये विविध प्रजाती बघायला तुम्हाला मिळतील. कुठे सोनकासारखी लांबुकळी, ढबुरी म्हणजेच मोठी आणि गोल अशा आकाराची करवंदे तुम्हाला जंगलामध्ये पाहायला मिळतील. त्याच्या विशिष्ट आकारावर नुसार त्याची चव आणि त्या फळांमधील रंग यावरून करवंदे हे मित्रांनो विशिष्ट विभागामध्ये दुभागले गेलेले आहे. कधी गेलात रानात तर आदिवासी रानमेवा म्हणजेच डोंगराची काळी मैना हा रानमेवा चाखायला विसरू नका. करवंदामुळे मित्रांनो जंगल आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्याचे कारणही तसेच आहे. जंगल आणि करवंद यांचा काय संबंध आहे? जेथे करवंद तोडली जातात तेथील माती ही ढिलू झालेली आढळलेली दिसते. त्या ठिकाणाची माती पावसाळ्यामध्ये वाहून जाते. जंगलामध्ये मित्रांनो तुम्हाला 50% करवंदाचेच झुडपे पाहायला मिळतील. करवंदाला मित्रांनो जंगलाचे झुडूप म्हणायला काही हरकत नाही, कारण झुडपामध्येच जंगलातील प्राणी पक्षी आपले संरक्षण करतात. करवंदे हे मित्रांनो रोजगाराचे साधन होऊ शकते. 2. करवंदापासून चांगल्या प्रकारचे प्रोटीनयुक्त ज्यूस तयार केले जाऊ शकते. नंबर 3, करवंदापासून चांगल्या प्रकारचे लोणचं तयार करता येईल. नंबर 4, करवंदे हे मित्रांनो बाजारात विक्री केले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे करवंद्याचे फायदे सांगता येतील. मित्रांनो, करवंदे हे तोडली नाही पाहिजेत आणि करवंदाविषयीची माहिती आपण पुढच्या पिढीला देण्याचे काम केले पाहिजे. करवंद म्हणजे करवंद हे फायदेशीर आहेत हे आजच्या पिढीने विचारात घेऊन त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले पाहिजे. जसे आपण आंब्यांना वाचवतो, आंबे लावतो, त्याच प्रकारे करवंदे येणाऱ्या काळात हे चांगल्या प्रकारचे रोजगाराचे साधन बनू शकते. या दृष्टिकोनातून आजच्या युवकांनी विचार केला पाहिजे आणि त्याकडे रोजगाराचे साधन नव्हे तर आपण आपली संस्कृती म्हणून आपण जपण्याचा पण प्रयत्न केला पाहिजे. अशी झाडे वाचवण्याचा पण प्रयत्न केला पाहिजे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद.